नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं माझ्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 10-26-26 या कॉम्प्लेक्स खताबद्दल म्हणजेच या संयुक्त खताबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, जेणेकरून माझे यापुढील सर्व नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे NPK complex खत शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असं खत आहे. शेतकरी मित्रांनो, NPK 10-26-26 हे एक कॉम्प्लेक्स संयुक्त खत आहे. यामध्ये तीनही प्रमुख पोषक घटक आहेत. त्यामध्ये 10% नायट्रोजन म्हणजेच N 10%, 26% स्फुरद म्हणजेच P 26% आणि 26% पोटॅश म्हणजेच K 26% यामध्ये उपलब्ध आहे. हे असं 10-26-26 नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक, मुख्य घटक एकत्र असणारं खूप चांगलं रिझल्ट देणारं खत आहे, जे झाडांना सहज आणि लवकर उपलब्ध होणारं कॉम्प्लेक्स खत आहे. त्याच्यामुळं झाडांची चांगली निरोगी वाढ होते आणि पिकाच्या उत्पादनामध्ये चांगला फायदा होतो. 10-26-26 हे खत वापरण्याचे फायदे काय आहे ते पाहूया. फॉस्फरस आणि पोटॅशियम एकास एक प्रमाणात मिळतो. 10-26-26 हे खत 50 किलोच्या बॅग पॅकिंगमध्ये आपल्याला उपलब्ध होतं. पिकांसाठी हे एक आदर्श कॉम्प्लेक्स खत आहे, ज्यांना वाढीच्या सुरुवातीच्या काळात जास्त फॉस्फरस लागतो. सर्व पिकांसाठी वापरण्यायोग्य N, P आणि K चा दर्जेदार स्रोत आहे. वनस्पतींच्या मुळांच्या जलद वाढीसाठी किंवा विकासासाठी हे उपयुक्त आहे. उगवण, लवकर उगवण होऊन पिकाच्या जोमदार वाढीसाठी हे खत उपयुक्त आहे. मशागत आणि निरोगी रोपांची वाढ होण्यासाठी उपयुक्त असं खत आहे. बियाणे, फळांचा विकास आणि धान्य भरण्यासाठी उपयुक्त असं खत आहे. पिकांच्या संपूर्ण परिपक्वतेच्या कालावधीसाठी चांगल्या स्थिरतेसाठी उपयुक्त असं खत आहे. सर्व पोषक घटक असलेले एकच खत म्हणून वापरण्यासाठी कमी वेळ आणि श्रम लागतात आणि शेतकऱ्यांच्या निविष्ठांचा खर्च कमी होतो. 10-26-26 या खताचा वापर गहू, भात, मका, कडधान्य, ऊस, भाजीपाला, कापूस इत्यादी पिकांमध्ये बेसल डोस म्हणजेच पेरणीबरोबर याचा वापर आपण करू शकता. चांगल्या वापराच्या कार्यक्षमतेसाठी विभाजित डोसमध्ये खताचा वापर करण्याची शिफारस केली जाते. पिकाच्या वाढीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला गरजेनुसार 10-26-26 हे खत वापरून चांगले उत्पादन मिळू शकते. या खताच्या द्वारे कोणत्याही पिकासाठी शिफारस केलेली खतमात्रा एकाच वेळी न देता विभागून दिल्यानंतर त्याचा रिझल्ट चांगला येतो. दाणेदार ग्रॅन्युअल NPK complex मुक्त प्रवाह आहेत आणि हाताळणी आणि स्टोरेज दरम्यान कोणतीही समस्या उद्भवत नाही.
तथापि खूप जास्त हे लोकप्रिय आहे. जास्त वेळापर्यंत उघडे ठेवल्यास हे घट्ट होऊ शकते, म्हणून याला जास्त वेळ आर्द्रता असेल त्या ठिकाणी उघडे करून हे ठेवू नये. NPK कॉम्प्लेक्समध्ये ओलावा प्रवेश टाळण्यासाठी दर्जेदार चाचणी केलेल्या HDPE पिशव्यांमध्ये म्हणजेच बॅगमध्ये हे खत ठेवलं जातं. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे कॉम्प्लेक्स खत शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. याचा वापर आपण पेरणीबरोबर करू शकतो, फळे लागण्याच्या वेळेस करू शकतो, फुलं लागण्याच्या वेळेस करू शकतो. पिकाच्या वाढीच्यामध्ये गरजेनुसार आपण या खताचा वापर करू शकतो आणि दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. आपल्याला जर वेगळे कोणते व्हिडिओ पाहिजे असल्यास शेतीविषयक तर आपण नक्की कमेंट करा, जेणेकरून मी त्या टॉपिकवरती सुद्धा आपल्याला व्हिडिओ बनवून देईन. धन्यवाद.